15 दिवसांपूर्वी लग्न झालेली 28 वर्षीय नववधू 27 जून रोजी दुपारच्या सुमारास नगर मनमाड राज्य महामार्गावरून राहुरी कृषी विद्यापीठाजवळ आपल्या दुचाकीवर जात असताना कंटेनर आणि दुचाकी यांच्यात झालेल्या भीषण अपघातात नववधू जागीच ठार झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. सुचिता आधाटे, वयवर्षे 28, राहणार पुणे असे मयत झालेल्या नववधूचे नाव आहे. ती कृषी विस्तार विभागात पीएचडी तृतीय वर्षाच्या अंतिम सत्रात शिक्षण घेत होती. 8 जून रोजी या तरुणीचा विवाह झाला होता, अशी माहिती समोर आली आहे. लग्नानंतर ती पुन्हा विद्यापीठ येथे येऊन हॉस्टेलवर राहून पुढील शिक्षण घेत होती. 27 जून रोजी दुपारी 1 वाजे दरम्यान सुचिता आधाटे ही विद्यार्थिनी तिच्या MH 14 LN 2809 क्रमांकाच्या दुचाकीवर विद्यापीठ येथील पेट्रोल पंपावर पेट्रोल भरण्यासाठी जात होती. त्यावेळी नगरकडून राहुरीकडे येत असलेल्या TN 59 DX 3157 क्रमांकाच्या कंटेनरने सुचिता आधाटे हिच्या दुचाकीला जोराची धडक दिली. यावेळी तिच्या डोक्याला जबर मार लागून ती गंभीर जखमी झाली होती. अपघाताची माहिती मिळताच विद्यापीठ सुरक्षा अधिकारी गोरक्षनाथ शेटे यांच्या नेतृत्वाखाली DN Jadhav, Jayesh Pawar, Amol Dive, Ganesh Parbat, Anil Najan, Raviraj Kale तसेच महिला सुरक्षा रक्षक पूजा पवार, वर्षा नेहे यांनी घटनास्थळी धाव घेतली. सुरक्षा अधिकारी गोरक्षनाथ शेटे यांनी अपघातग्रस्त तरुणीची परिस्थिती पाहता तिला तातडीने आपल्या शासकीय वाहनातून महिला सुरक्षा कर्मचाऱ्यांच्या मदतीने अहिल्यानगर येथे उपचारांसाठी हलवले. मात्र तेथील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तिला उपचारापूर्वीच मयत घोषित केले. या घटनेमुळे विद्यापीठ परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक गणेश सानप यांनी घटनास्थळी धाव घेतली आणि अपघातग्रस्त वाहने व कंटेनर चालकाला ताब्यात घेतले. या घटनेबाबत राहुरी पोलीस ठाण्यात सायंकाळी उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी जालेंद्र ढोकणे, राहुरी. आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.